त्रिपुरी पौर्णिमेला धार्मिक आणि पारंपरिक महत्त्व आहे. या दिवशी त्रिपुरी वाती लावल्या जातात. त्यामुळे भगवान शिव व विष्णू यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. तसेच नकारात्मक ऊर्जेचा नाश होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून या दिवशी 750 त्रिपुरवाती लावल्या जातात. या वाती कशा बनवतात ते आपण बघू. यासाठी आपल्याला लागणार आहे कापूस, रांगोळी, तूप. सगळ्यात प्रथम कापूस घेऊन त्याला पीळ देत बारीक धागा बनवत जायचा. त्यानंतर 3 बोटावरती घेऊन त्याची एक वात बनवायची आणि रांगोळी हातावर घेऊन तिला पीळ देऊन वात तयार करायची. अशा 750 वाती तयार करायच्या. तुपात भिजवून या वाती त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी तुळशीपुढे किंवा मंदिरामध्ये सुद्धा लावतात.